शिमगा संपला तरी त्याचं कवित्व मागं राहतं, या उक्तीची प्रचिती सध्या कोल्हापुरात येतेय. 4 जून रोजी Kolhapur लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज विजयी झाले असले तरी या निकालावरून गेले 8 दिवस कोल्हापुरात राजकीय पोस्टर वॉर चांगलंच रंगलंय. वाजवणार तूच घंटी 2024 विधानसभा या आशयाच्या पोस्टरनं आमदार सतेज पाटील यांना आज राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर गटानं टोला लगावलाय. Kolhapur लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने विजयी झाले. Kolhapur लोकसभेच्या निवडणूक निकालावरून गेले 8 दिवस दोन्ही गटाकडून पोस्टर वॉरच्या माध्यमातून एकमेकांना डिवचलं जात आहे. सुजल्यावरच कळतंय शरद पवार यांनी कुठं मारलंय या आशयाचं पोस्टर शिरोली टोल नाक्याजवळ लागलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणूक प्रचार काळात कोल्हापुरात घेतलेल्या रोड शोमध्ये बंटीची वाजवा घंटी असं आवाहन वजा विधान केलं होतं. त्याला काँग्रेसनं 2 दिवसांपूर्वी आता कशी वाजवली घंटी असं उत्तर देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डिवचलं होतं. त्याला आज राजेश क्षीरसागर गटानं उत्तर दिलंय. वाजवणार तूच घंटी 2024 विधानसभा या आशयाचं पोस्टर शहरात ठिकठिकाणी या गटाकडून लावण्यात आलं. नंतर मात्र ही सर्व पोस्टर्स दुपारनंतर उतरवून घेण्यात आली. दरम्यान ताराराणी चौक ते दाभोळकर कॉर्नर या मार्गावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अवमानकारक पोस्टर्स लावल्याबद्दल दक्षिण विधानसभा मतदारसंघातील युवक काँग्रेसचे अध्यक्ष मयूर पाटील, विश्वविक्रम कांबळे, सोमराज सावंत या तिघांविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यासंबंधी सरकार पक्षाच्या वतीनं सहाय्यक फौजदार सुनील जवाहिरे यांनी फिर्याद दिली आहे. या पोस्टर वॉरमध्ये एकमेकांच्या विरोधातील भडास जाहीर केली जात असली तरी सर्वसामान्य नागरिकांचं मात्र या फलकांमुळे चांगलंच मनोरंजन होतंय.